दहिवेलमध्ये साक्षात भगवान श्रीकृष्णाची वृंदावन नगरी अवतरल्याचं दिसून आलं आहे. दहिवेलचे उपसरपंच अमोल सोनवणे यांच्या संकल्पनेतून मातोश्री गणेश मंडळाने तालुक्याला गणेशोत्सवानिमित्त थेट वृंदावन नगरीच साकारून दिल्याचे चित्र आहे. या वृंदावन नगरीत भगवान श्रीकृष्ण जन्मापासून तर त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगाचा हुबेहूब देखावा मातोश्री ग्रुपने साकारला आहे. त्यांच्या या मातोश्री ग्रुपच्या गणेश मंडळाला साक्री तालुक्याचे आमदार मंजुळा गावित यांनी सहपरिवार भेट देत श्रीकृष्ण रूपी गणरायाचे दर्शन घेत मनमोहक, आकर्षक व डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या वृंदावन नगरीसह मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. यावेळी आमदारांनी मतदारसंघातील सर्वांना सुखी ठेव, शेतकऱ्यांना समृद्ध कर, भरपूर पाऊस पडू दे, सगळ्यांचं संकट दूर कर असं मागणं आमदार मंजुळा गावित यांनी गणरायाकडे मागितलं आहे. वृंदावन नगरी पाहण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी. मातोश्री गणेश मंडळाने भगवान श्रीकृष्ण रूपी गणरायाची स्थापना केल्याने यावेळी मंडळाने भगवान श्रीकृष्णाच्या विविध प्रसंगावर देखावा सादर करत तालुक्याच्या जनतेची वाहवाह मिळवली आहे. जन्मापासून ते विविध रासलीलेचं या ठिकाणी हुबेहूब देखावा सादर करण्यात आला आहे. या वृंदावन नगरीचा देखावा पाहण्यासाठी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केली आहे. अनेकांनी या मनमोहक देखावा पाहून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं आहे. या वृंदावन नगरीची सर्वांनाच भुरळ पडली आहे. आमदारांची सहकुटुंब गणेश मंडळाला भेट, वृंदावन नगरीचे विशेष कौतुक. दहिवेल येथे मातोश्री ग्रुपने साकारलेल्या प्रति वृंदावन नगरीचा देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी तर गर्दी केलीच आहे. तालुक्याचे आमदार मंजुळा गावित यांनी सहपरिवार गणरायाचं दर्शन घेत साकारण्यात आलेल्या वृंदावन नगरीचं विशेष कौतुक केलं आहे. यावेळी गणरायाकडे मतदारसंघातील नागरिकांना सुखी ठेवण्याचं मागणं देखील आमदारांनी मागितलं आहे. गेल्या तीस वर्षांपासून गणरायाची स्थापना विविध देखावे मंडळाकडून सादर, यंदा मात्र वृंदावन नगरी. दहिवेल गावाचे उपसरपंच अमोल सोनवणे यांचे शिस्तबद्ध नियोजन, आकर्षक उपक्रम व तालुक्यातील नागरिकांना भुरळ घालेला असं वृंदावन नगरीचा देखावा तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात प्रथमच दहिवेल नगरीत साकारण्यात आला आहे. गेल्या तीस वर्षांपासून अमोल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मातोश्री ग्रुपने गणरायाची स्थापना केली आहे. दरवर्षी विविध धार्मिक स्थळांवरचे देखावे या मंडळाकडून सादर केले जातात. यावर्षी मात्र वृंदावन नगरीने तालुक्याचेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले होते. स्वयंसेवकांसह पोलीस प्रशासनाची मदत, नागरिकांचा उदंड प्रतिसाद. दहिवेलच्या मातोश्री ग्रुपने साकारलेला वृंदावन नगरीचा देखावा सर्वांनाच आकर्षित करत आहे. तालुक्यातील नागरिकांनी या गणेश मंडळाला भेट देण्यासह वृंदावन नगरी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. नागरिकांना शिस्तबद्धपणे देखावा पाहता यावा, कुठलीही घाईगडबड होऊ नये याकरिता मंडळाच्या वतीने शेकडो स्वयंसेवकांसह पोलीस प्रशासन व खाजगी सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना वृंदावन नगरी आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी मदत होत आहे. हा देखावा पाहून अनेकांनी मंडळाचे कौतुक केलं आहे. श्रीकृष्णरूपी गणराय श्रीकृष्णांच्या विविध लीलांवर साकारण्यात आलेली वृंदावन नगरी सर्वांनाच भुरळ घालत आहे. अकरा दिवस चालवलेल्या या आकर्षक उपक्रमामुळे अनेकांनी कौतुक केलं आहे. तर विसर्जनाच्या दिवशी गणरायाची मोठी मिरवणूक काढणार असल्याची माहिती देखील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
दहिवेल म्हणजे खूप मोठं शहर नाहीये, परंतु अगदी ग्रामीण भाग जरी असला परंतु एक चांगल्या सर्व समावेशक असलेले, सर्व घटक असलेले हे छोटीशी ग्रामपंचायत आहे दहिवेल. आणि या दहिवेल गावातील ग्रामपंचायतीचे उपसरपंच म्हणून या ठिकाणी आमचे सहकारी, आमचे स कार्यकर्ते या ठिकाणचे अमोल सोनवणे आहेत. यांचा मातोश्री ग्रुप, ह्या मातोश्री ग्रुपच्या माध्यमातून हे सर्वच यांचं या ग्रुपचे सर्व सदस्य आणि अध्यक्ष हे सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी गणपतीचे गणेश उत्सवाचे कार्यक्रम हे सालाबादाप्रमाणे ते दरवर्षी करत असतात. मागील वर्षी सुद्धा त्यांनी अतिशय सुंदर असा देखावा, सजीव देखावा त्यांनी या ठिकाणी वैष्णवी देवीचं त्यांनी अतिशय आकर्षक असं देखावा त्यांनी साकारलेला होता. त्याचप्रमाणे चालू वर्षी देखील आपल्या या दहिवेल गावात याच मातोश्री ग्रुपने आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय सुंदर असं वृंदावनचा देखावा या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे. अतिशय सगळ्यांचं मन आकर्षण करून घेणारे असा हा सुंदर असा सजीव देखावा या ठिकाणी त्यांनी मातोश्री ग्रुपने साकारलेला आहे. मी तर म्हणेल की जर या ठिकाणी बक्षिसांचं जर हे ठेवलं असेल तर जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यातलं एक नंबरचा देखावा हा आपल्या या दहिवेल गावातील या मातोश्री ग्रुपला द्यावा एक नंबरचा देखावा, अतिशय देखणा असा कौतुक करण्यासारखा हा देखावा आहे. म्हणून माझ्या आमदार या नात्याने मी या मातोश्री ग्रुपचं अध्यक्ष आणि संपूर्ण टीमचं मनापासून त्यांचं मी आभार मानते, त्यांचं कौतुक करते आणि खरोखरच अतिशय सुंदर असं त्यांनी काम केलेलं आहे. अशाच पद्धतीने मातोश्री ग्रुप हे फक्त गणेशोत्सवापुरतंच मर्यादित नाही, तर वर्षभर यांचे उपक्रम हे चालूच असतात. सा सामाजिक असतील, धार्मिक असतील, सर्व स्तरावरचे त्यांचे सर्व उपक्रम त्यांचे सर्व अगदी महिलांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, आरोग्याचे असतील, पर्यटनाचे असतील किंवा इतर आपले जे आपले वारकरी संप्रदायाचे म्हणजे ते सुद्धा त्यांचे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ते ट्रिप ही मॅनेज करत असतात आणि इतर भाविकांना सुद्धा दर्शनासाठी ते घेऊन जात असतात. अशा पद्धतीने मातोश्री ग्रुपचं काम आहे, अतिशय चांगलं काम. आपल्या या दहिवेल गावातील सर्व त्यांची मातोश्री ग्रुप आणि त्यांची संपूर्ण टीमला मी पुनश्च धन्यवाद देते. गणपती बाप्पाजवळ मी नेहमी सगळीकडे तेच मागत फिरते. माझ्या या साक्री म, म, तालुक्यातील सर्व माझे जनता सर्वांनाच अगदी सुखसंपत्ती मिळो, सुखशांती मिळो आणि प्रत्येकाला शेतीत, त्यांच्या व्यवहारात, आरोग्यात सर्वांना सुखशांती मिळो अशी मी प्रार्थना करते. माझ्या माळमाथा परिसरात पाऊस अतिशय कमी झालेला आहे, म्हणून जोरात माझ्या या माळमाथ्याच्या परिसरात जोरात पाऊस पडावा आणि नद्या नाल्यांना भरपूर पाणी जावं आणि जे काही माळमाथ्यात आपल्या पावसाची कमतरता आहे ते भरभरून त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं समाधान होईल, अशा पद्धतीने पाऊस यावा अशी मी गणरायाजवळ प्रार्थना करते.
ताई बोलणार. या प्रसंगी आमदार मंजुळा गावित, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, मातोश्री गणेश मंडळाचे अध्यक्ष तथा दैवेलचे उपसरपंच अमोल सोनवणे, सागर गावित, एस के बच्छाव, भैया माळी, संजय बच्छाव, दिनेश गुरव, सुनील बच्छाव यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शहरातल्या वार्ड नंबर एकशे एकवीस मधल्या हिरापुरा हायफाय हॉटेलसमोर असलेल्या शालिमार सायझिंग या पॉवरलूमच्या कारखान्याला सकाळच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये कारखान्यासह आजूबाजूचे तीन घरे जळून खाक झाले आहे. आगीची माहिती मिळताच मालेगाव अग्निशामक दलाने घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आग मोठ्या प्रमाणात पसरल्याने मोठे नुकसान झाले आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. मात्र घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
नमस्कार, मैं सामाजिक कार्यकर्ता गणेशा मालेगांव से। आज सुबह साढ़े आठ बजे के करीब में मालेगांव महानगर पालिका क्षेत्र में हीरापुरा वार्ड नंबर एक सौ इक्कीस में एक साइजिंग है डॉपलर कर कर, वो साइजिंग में भयानक आँच लगने से तीन से चार घर जल गए हैं और साइजिंग का बड़े पैमाने पे नुकसान हुआ है। मैं उसी वार्ड में रहता हूँ, इसलिए मैं वो एरिया में जाकर देखा तो आज भयानक लगी थी। इसकी तुरंत मैंने मालूमात माननीय पवार साहब जो फायर ब्रिगेड के अधीक्षक साहब हैं उनको फ़ोन पे बात दी। उसके बाद में पुलिस कंट्रोल मालेगांव इनको मैंने कॉल किया। आ, उसके बाद में माननीय पी आई साहब, पाटिल साहब, पुलिस निरीक्षक, माननीय वरिष्ठ पुलिस निरीक्षक किला पुलिस स्टेशन, इनको इनकी मालूमात दी। तो माननीय पी आई साहब ने पब्लिक बड़े पैमाने पे जमा जमा थी, इसीलिए तुरंत पुलिस भेजे उस जगह पर और पाँच से छः बम्बे ने दो दो तीन तीन ट्रिप करके साइजिंग का आग बुझाई है। लेकिन बुझाने के बाद में उधर उस जगह पे देखा तो साइजिंग जो है तो मौसम नदी पात्र के एरिया के अंदर आती है। और उस दूसरी बात, ये हर साल साइजिंग जल रही है, ऐसी मालूमात वहाँ आजू बाजू मिली है। इसकी सब जांच किया जाए और इस साइजिंग के ऊपर गुना दाखिल होना चाहिए पुलिस स्टेशन में। इसके लिए मैंने इसकी मालूमात तुरंत माननीय जिलाधिकारी साहब जलज शर्मा साहब को फ़ोन पे दी है और माननीय जिलाधिकारी साहब ने भी माननीय आयुक्त साहब को अभी आ, मेरे हिसाब से आदेश दिए होंगे। और आज मुझे इतना यकीन है कि तीन से चार बजे तक इनके ऊपर गुना दाखिल हो जाएगा साइजिंग के ऊपर। और इसकी चौकसी होगी कि हर कितने बार ये साइजिंग जली है, ये साइजिंग के पूरे कागज़ पत्र है या नहीं है, और इनको एन ओ सी कौन दिया है नदी में साइजिंग बांधने के लिए। माननीय सर्वोच्च न्यायालय यानी सुप्रीम कोर्ट की गाइडलाइन है, आदेश है, सख्त आदेश है कि नदी पात्र क्षेत्र में यानी नदी के एरिया में जहाँ पूरे से जहाँ तक पूरे क्षेत्र का पानी जा सकता है, नदी का पानी जा सकता है, उस एरिया में कोई भी बांधकाम के लिए कोई परमिशन नहीं दे सकता, वहाँ का कोई अतिक्रमण हो नहीं सकता। इसकी जवाबदारी स्थानिक प्रशासन की रहती है कार्रवाई करने का, ऐसा माननीय सर्वोच्च न्यायालय ने आदेश दिया है। वो गाइडलाइन भी हम मान मालेगांव महानगर पालिका आयुक्त साहब को देंगे और जिलाधिकारी साहब को भी मैंने भेजा है वो गाइडलाइन, इसलिए इनके ऊपर तुरंत कार्रवाई होगी। और मेरी रिक्वेस्ट है कि प्रशासन ने तुरंत इनके ऊपर गुना दाखिल करके इस साइजिंग वाले को अटक करना चाहिए। जय हिंद.
सकाळच्या सुमारास अचानकपणे पॉवरलूमच्या कारखान्याला अचानक मोठी आग लागली. या आगीच्या मोठ्या प्रमाणात लोळ दिसत असल्याने शहरातल्या नागरिकांनी घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अग्निशामक दलाने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र मोठ्या प्रमाणात आग असल्याने पॉवरलूम कारखान्यासह तीन घरे जळून खाक झाले आहे. या घटनेत पॉवरलूम मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Malegaon. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर टोमॅटो लागवड केली होती. पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतातील झाडे खाली पडली असून झाडावरील टोमॅटो खराब झाले आहेत. यामुळे शे व्यापारी वर्ग हा माल घ्यायला तयार नाही. काही दिवसांपूर्वी शेतकरी टोमॅटोला आठशे रुपये प्रति कॅरेट या भावाने विक्री करत होते. मात्र सध्या व्यापारी फक्त दोनशे ते अडीचशे रुपये प्रति कॅरेट या दरानेच खरेदी करत असल्याचे दिसत आहे. भाव कोसळल्याने शेतकऱ्यांचे खर्च देखील वसूल होणे कठीण झाले आहे. तालुक्यातील बाळू योगराज जाधव, शरद दत्तात्रय पाटील, गोपाल दत्तात्रय पाटील, सुरेश लुका पाटील, भागवत पाटील, रमण वामन पाटील या शेतकऱ्यांसह इतर अनेक शेतकऱ्यांच्या शेतात टोमॅटो पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागातील टोमॅटो दरवर्षी गुजरात, मध्य प्रदेशसह इतर राज्यातील भाजी मंडईत जातो. पण सततच्या पावसामुळे टोमॅटोची गुणवत्ता कमी झाल्याने व्यापाऱ्यांनी मागे हटण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. खराब झालेला हा टोमॅटो आता नेमके कुठे द्यायचा असा प्रश्न त्यांना पडला आहे. याबाबत शासनाने तातडीने लक्ष घालून बांधावर येऊन पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता केली जात आहे.
आमच्या दोन एकरामध्ये टोमॅटो लागवड केलेला आहे आम्ही आणि सततच्या पावसामुळे सध्या आमच्या प्लॉटला डॅमेज झालेला आहे. आणि सुरुवातीला आम्हाला दर म्हणजे पाहायला गेलं तर साडेआठशे रुपये असा दर मिळाला होता आणि आता सध्या म्हणजे पाणी पावसामुळे टोमॅटो खराब झालेला आहे आणि खूपच माल डॅमेज झालेला आहे, क्वालिटी नाही दिसत आहे. त्यामुळे व्यापारी शेतापर्यंत यायला नकार करताय आणि माल घ्यायलाही नकार नकार करता येते. तर पाहायला गेलं तर आम्हाला दोन एकरामध्ये दीड पावणे दोन लाख असा खर्च झालेला आहे. तर आम्हाला आता म्हणजे दर अडीचशे पावणे तीनशे असा दर देता येते, त्यामुळे आम्हाला टोमॅटो परवडत नाही आहे. तर याबाबत शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्यांनी आम्हाला मदत द्यावी असं आमचं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur.
अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी बारीपाडा येथील महिलेला सर्पदंश झाल्याने महिलेला तातडीने बांबू झोळीच्या साहाय्याने गावात पूल नसल्याने कमरे इतक्या पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागल्याचा धक्कादायक प्रकार अक्कलकुवा तालुक्यात घडला आहे. या गंभीर प्रकारामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे हाल थांबणार तरी कधी? विकसित भारताच्या गप्पा मारणाऱ्यांनो, एकदा नंदुरबारच्या आदिवासी पाड्यांची परिस्थिती पाहिली का? या आदिवासी बांधवांना कुणीच वाली नाही का? भारताला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष उलटूनही नंदुरबार जिल्ह्यातल्या काही आदिवासी भागातील आदिवासी बांधवांना पारतंत्र्यातच जगावे लागत असल्याचं भयानक वास्तव या निमित्ताने समोर आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा विकास निधी जातो तरी कुठे? वारंवार निवेदन, तक्रारी, आंदोलन करूनही या बांधवांचा प्रश्न सुटत का नाही, असा प्रश्न आवासून उभा आहे. अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी बारीपाडा गावातील सविता मागत्या वळवी या महिलेला शेतात काम करत असताना सर्पदंश झाला. गावातील नागरिकांच्या मदतीने सदर महिलेला बांबू झोळीच्या माध्यमातून कमरे इतक्या पुराच्या पाण्यातून, काळकुट्ट अंधारातून, डोंगरदऱ्यातून अनेक संकटांचा सामना करत महिलेला मुलगी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र या असंख्य संकटांचा सामना वर्षानुवर्षे आदिवासी बांधवांच्याच वाट्याला का येतोय? आदिवासी बांधवांच्या विकासातील खरा अडथळा कोण? या बांधवांच्या पाड्यापर्यंत विकास का पोहोचत नाही? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. एकीकडे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री विकसित भारतासह विकसित महाराष्ट्राच्या गप्पा मारतात, मात्र दुसरीकडे आदिवासी बांधवांच्या जिल्ह्यातच आदिवासी बांधवांचे हाल का होत आहे, हा प्रश्न समोर येत आहे. रस्त्यांसाठी आणि पुलासाठी गावातील ग्रामस्थांनी अनेक वेळा जिल्हा प्रशासनासह संबंधित विभागाला तक्रारी, निवेदन, आंदोलन केले. मात्र ग्रामस्थांचा प्रश्न सुटण्याऐवजी ग्रामस्थांवरच गुन्हे दाखल झाल्याची घटना वर्षभरापूर्वी घडली होती, असा आरोप ग्रामस्थांनी केला. सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी असणारं प्रशासन जर अशा पद्धतीने वागत असेल तर आदिवासी बांधवांनी न्याय मागायचा तरी कुणाकडे? नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांना कोणीच वाली नाही का, असे असंख्य प्रश्न समोर येत आहे. याप्रसंगी दिलीप पाडवी, जलपत तडवी, ईश्वर वळवी, वीरसिंग वसावे, सुनील वळवी, प्रदीप तडवी, गीताबाई पाडवी, ममिता तडवी, प्रीतिलता पाडवी, सुकुमा तडवी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या वेहगी गावामध्ये अ, वेहगी बारीपाडा येथे एक अ, सर्पदंश झालेली महिला सविता वळवी हे आज या ठिकाणी अ, रस्ता आणि पूल नसल्या कारणास्तव आज नदीतनं त्याचं दवाखान्यात नेण्यासाठी तेथील जे ग्रामस्थ आहे वेहगी गावाचे ते आज या ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहे. आम्ही ही मागणी नेहमीच वेळोवेळी प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधीकडे केली असता तरी आमच्या या मूलभूत आणि गरजेच्या अडचणीकडे अ, दुर्लक्ष होत आहे. आज ही महिला आज बारीपाडा इथून इथून मुख्य रस्त्यापासून ते सात किलोमीटर लांब आहे. पूल आणि रस्ता नसल्या कारणास्तव आज इथं या बाईला रस्ता नसल्या कारणास्तव, पूल नसल्या कारणास्तव आज अ, पाण्यातनं प्रवास करून दवाखान्यात ने- नेताना दिसत आहे.
एक कलाक पायी आले.
एक कलाक एक तास झाला या बाईला बारीपाडा ते मुख्य रस्त्यापर्यंत ने नेण्यासाठी आणि दवाखान्यात नेण्यासाठी एक तास झालेला आहे. तरी या आमच्या प्रमुख या मागणीकडे प्रशासनाने लक्ष देऊन आज ही आमच्या या वेहगी गावाची जो मुख्य गरजा आहे याकडे लक्ष देऊन शासनाने आमच्या पुलाची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही विनंती करतो.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, अक्कलकुवा. ऐन गणेशोत्सवाच्या काळात पोलीस प्रशासनाने डीजेवर बंदी घातल्याने डीजे चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ऐन हंगामात डीजे व्यवसायावर बंदी असल्याने शेकडो कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनासह न्यायालयाच्या सर्वच नियमांचे पालन करून डीजे वाजवण्यासाठी परवानगी द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन डीजे चालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. विशेष म्हणजे शेकडो गणेश मंडळांचा पाठिंबा देखील डीजे संघटनेला डीजे चालू करण्यासाठी मिळाल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे डीजे चालकांवर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. अगोदरच धुळ्यात कुठल्याच प्रकारच्या रोजगाराची संधी उपलब्ध नसताना अनेक तरुणांनी डीजे व्यवसायात उतरले आहे, तर अनेकांनी कर्जे काढून डीजे व्यवसाय सुरू केला आहे. पोलीस प्रशासनाने डीजे संघटनेला कुठलाही विचारात न घेता अचानक डीजे बंदी केल्याने डीजे चालकांवर मोठं संकट कोसळलं आहे. त्यामुळे आमचं घर चालवायचं तरी कसं, आम्ही आता कर्ज कसे फेडू, असा प्रश्न उपस्थित करत नियमांचे पालन करून डीजे चालू करण्यासाठी परवानगी द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन डीजे चालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आहे.
सर्वप्रथम धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपले धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डी जे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> D J बंदी अचानकच जाहीर करून एस पी साहेबांनी धुळ्यामध्ये जे बेरोजगार आहेत, आपले जे जे स जे डी जे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक वसाहत औद्योगिक हे ना नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांना यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा. आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडासा स इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे, हे आमचं निवेदन आहे. सांगितलं होतं की बी आम्ही अ, उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश जे जे गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही डी जे वाजवण्यास तयार आहेत. आणि पहिली गोष्ट तर डी जे बंदीचं असं काही आहेच नाही, उच्च न्यायालयाचं काय असं कोणताच आदेश नाही आणि नसताना संघटनेला विश्वासात न घेता प्रशासनाने बंदी जाहीर केलेली आहे. तेच आम्ही आता इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं, तर ते आता त्यांच्याशी बोलणार आहेत. आणि प्लस गणेशोत्सवात डी जे वाजवण्यासाठी आम्हाला शेकडो मंडळांचं समर्थन लाभलेलं आहे. ते सगळं आमच्याकडं प्रत्येकाचं समर्थन पत्रक आमच्याकडं अवेलेबल आहे. ते आम्ही वेळ पडल्यास तर प्रत्येक दाखवू जे जे मागणी करतील त्यांना.
यावेळी शेकडो डीजे चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे येथे गणित व विज्ञान विषयावर जिल्हाभरातल्या शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. शालेय शिक्षण विभाग व डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जिल्हाभरातील एकोणनव्वद प्रशिक्षक या निमित्ताने तयार केले जाणार आहे, अशी माहिती शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या डॉक्टर जयश्री पाटील यांनी दिली आहे. दोन सप्टेंबर ते चार सप्टेंबर या तीन दिवसीय प्रशिक्षण शिबिरात डॉक्टर जयंत नारळीकर गणित व विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रमांतर्गत जिल्हा स्तरावरील शिक्षकांना विशेष असं प्रशिक्षण देण्यात आलं आहे. तीन दिवसात वेगवेगळ्या तालुक्यातील शिक्षकांना प्रशिक्षण दिले गेले. यात दिल्या गेलेल्या प्रशिक्षणानुसार तयार झालेले प्रशिक्षक तालुक्यानुसार केंद्र स्तराच्या शिक्षण परिषदेत या सुलभकांमार्फत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यावेळी जिल्हाभरातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर जयश्री पाटील, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे येथे दिनांक दोन सप्टेंबरपासून डॉक्टर जयंत नारळीकर गणित व विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय प्रशिक्षण सुरू झालेले आहे. सदर प्रशिक्षण हे तीन दिवसामध्ये एक दिवसीय राहणार आहे. दोन तारखेला शिरपूर आणि धुळे केंद्रातील धुळे तालुक्यातील काही केंद्र यांचा समावेश आहे. तीन तारखेला साक्री तालुक्यातील एकोणतीस केंद्र आहेत व उर्वरित राहिलेली केंद्र तालुक्यातील उर्वरित राहिलेली सर्व केंद्र ही चार तारखेला त्यांना हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याचबरोबर हे जिल्हास्तरावरील प्रशिक्षकांचं हे प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणानंतर जे प्रशिक्षण सुरू तयार होतील ते पुढे तालुक्याला केंद्रस्तरीय ज्या शिक्षण परिषदा नियोजित आहेत त्या सप्टेंबर महिन्याच्या केंद्र परिषदेमध्ये एक दिवसीय हे प्रशिक्षण त्या सुलभकांमार्फत दिले जाणार आहे. या प्रत्येक जिल्ह्याभरामध्ये प्रत्येक तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी यांना या संदर्भामध्ये अधिकची माहिती दिली जाणार आहे. त्यांना त्या संदर्भात अवगत केले जाणार आहे की जेणेकरून ते व्यवस्थित असे परिपूर्ण पुढील नियोजन करू शकतील.
मॅडम, प्रशिक्षण नेमकं?
हे इयत्ता पहिली ते दहावीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील शिक्षकांसाठी गणित विषयाकरिता दिले जाणार आहे आणि इयत्ता सहावी ते दहावीच्या शाळांमधील शिक्षकांना विज्ञान विषयासंदर्भात या अंतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.